नमस्कार. सरकारी कामांमधली दिरंगाई, टाळाटाळ हा आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. पण विचार करा, जर आपल्या हातात एक असं कायदेशीर शस्त्र आलं जे थेट भ्रष्टाचाराच्या मुळावरच घाव घालेल तर? आज आपण महाराष्ट्रातील अशाच एका महत्त्वाच्या निकालावर बोलणार आहोत. कधी सरकारी कार्यालयात गेलात आणि तुम्हाला उत्तर मिळालं, फाईल सापडत नाहीये किंवा फाईल गहाळ झालीये? हे वाक्य किती ओळखीचं वाटतं, नाही का? पण जरा विचार करा, जर हे फाईल गहाळ होणं ही एक साधी गोष्ट नसून एक गंभीर गुन्हा असेल तर? तर गंमत म्हणजे महाराष्ट्रात हे खरंच एक गंभीर गुन्हा आहे आणि एका न्यायालयीन निकालाने तर हा कायदा लागू करण्याची ताकद आता आपल्या सगळ्यांच्या हातात दिलीय. चला बघूया हे सगळं नक्की कसं घडलं. तर ही सगळी गोष्ट सुरू होते एका सामान्य नागरिकाच्या एका मोठ्या लढ्यापासून. त्यांचं नाव श्री विवेक अनुपम कुलकर्णी. त्यांच्या फक्त एका फाईलच्या शोधातून या मोठ्या बदलाची ठिणगी पडली. ही लढाई काही लहान नव्हती, तब्बल सात वर्ष चालली. विचार करा, दोन हजार आठमध्ये श्री कुलकर्णी यांनी माहितीच्या अधिकारात एका साध्या जमीन व्यवहाराबद्दल माहिती मागवली आणि त्यांना तेच ठरलेलं उत्तर मिळालं, फाईल उपलब्ध नाही. पण ते थांबले नाहीत. दोन हजार अकरामध्ये राज्य माहिती आयोगाने आदेश दिले की फाईल शोधा किंवा गुन्हा दाखल करा, पण तरीही काहीच झालं नाही. आणि मग अखेरीस दोन हजार पंधरा साली मुंबई उच्च न्यायालयाने तो ऐतिहासिक निकाल दिला, ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं. म्हणजे बघा, माहिती आयोगाने आदेश देऊनही अधिकाऱ्यांनी वर्षानुवर्षे त्याचं पालनच केलं नाही. कारवाई करण्याऐवजी फक्त वेगवेगळी कारणं, सबबी दिल्या जात होत्या आणि याच टाळाटाळीमुळे हे प्रकरण शेवटी उच्च न्यायालयात पोचलं. आणि याच ठिकाणी जन्म झाला एका अशा क्रांतिकारी निकालाचा, ज्याने फाईल गहाळ होणं या साध्या वाटणाऱ्या गोष्टीला एका गंभीर गुन्हेगारी कृत्यात बदलून टाकलं. आता या निकालाचा मूळ आधार काय आहे ते समजून घेऊया. तो आहे महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख अधिनियम दोन हजार पाच. आता हा कायदा काय सांगतो? अगदी सोप्या भाषेत हा कायदा सगळ्या सरकारी कार्यालयांना त्यांची कागदपत्र म्हणजेच सार्वजनिक अभिलेख अत्यंत काळजीपूर्वक जपून ठेवायला सांगतो. त्यामुळे फाईल हरवली हे उत्तर आता कायद्याच्या दृष्टीने चालतच नाही. आणि याच कायद्याचं कलम नऊ हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे कलम स्पष्टपणे सांगतं की कोणताही सार्वजनिक अभिलेख म्हणजे सरकारी फाईल गहाळ करणं, नष्ट करणं किंवा तिच्या संरक्षणाचे नियम मोडणं हा एक फौजदारी गुन्हा आहे. आणि हा काही साधासुधा गुन्हा नाहीये, याची गंभीरता शिक्षेवरूनच लक्षात येते. या कलम नऊच्या उल्लंघनासाठी तब्बल पाच वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. म्हणजेच आता फाईल गहाळ करणं हे किरकोळ प्रकरण राहिलेलं नाहीये. उच्च न्यायालयालाही हे स्पष्टपणे दिसलं. त्यांनी त्यांच्या निकालात अगदी परखडपणे म्हटलं आहे, हे प्रकरण एक उत्तम उदाहरण आहे की कसे सरकारी अधिकारी आपले सहकारी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी कायद्याच्या मूळ हेतूला सुरंग लावतात.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. कायदा तर आहे, पण तो वापरायचा कसा? हा निकाल सामान्य माणसाच्या हातातलं एक शस्त्र कसा बनतो, ते आता आपण पाहूया. न्यायालयाने एक गोष्ट अगदी स्पष्ट केली आहे. जर फाईल गहाळ झाली असेल, तर संबंधित अधिकाऱ्यांचं काम स्वतः चौकशी करत बसणं नाहीये. त्यांचं काम आहे फौजदारी कायद्याला कामाला लावणं, म्हणजेच पोलिसांकडे तक्रार करणं हे त्यांचं बंधनकारक कर्तव्य आहे. हा मुद्दा पुन्हा एकदा समजून घ्या. अधिकारी स्वतःच तपासक किंवा जज बनू शकत नाहीत. फाईल गहाळ झाली तर त्यांनी तात्काळ म्हणजे तात्काळ पोलिसांकडे जाऊन F I R दाखल करणं बंधनकारक आहे. फाईल शोधतोय, बघतोय या सबबींना आता जागा नाही. तर आता कृती आराखडा काय आहे? समजा तुम्हाला सांगितलं गेलं की फाईल मिळत नाहीये, तर पहिली पायरी, थेट पोलीस स्टेशन गाठा. दुसरी पायरी, तिथे सांगा की एक सार्वजनिक अभिलेख गहाळ झाला आहे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची पायरी, त्यांना विवेक कुलकर्णी विरुद्ध महाराष्ट्र राज्य या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ द्या. चौथी पायरी, या निकालाच्या आधारे महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख कायद्याअंतर्गत F I R दाखल करण्याची मागणी करा. आणि समजा पोलिसांनी ऐकलं नाही तर तर पाचवी आणि शेवटची पायरी, त्यांना शांतपणे आठवण करून द्या की उच्च न्यायालयाच्या निकालाचं पालन न करणं हा न्यायालयाचा अवमान म्हणजेच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ठरू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हा निकाल फक्त श्री कुलकर्णी यांच्या एका प्रकरणापुरता मर्यादित नाही. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श, एक पायंडा आहे. जबाबदारीच्या एका नव्या पर्वाची ही सुरुवात आहे. यालाच आपण कायद्याच्या भाषेत प्रेसिडेंट किंवा सोप्या मराठीत पायंडा म्हणतो. याचा अर्थ असा की एकदा उच्च न्यायालयाने एखाद्या मुद्द्यावर निर्णय दिला की तोच निर्णय भविष्यातल्या तशाच सगळ्या प्रकरणांना आपोआप लागू होतो. आता प्रत्येक वेळी पुन्हा कोर्टात जाऊन तोच मुद्दा सिद्ध करण्याची काहीही गरज नाही. म्हणजे बघा, या एका निकालाने चित्र कसं पूर्णपणे बदललं आहे. आधी जिथे अधिकाऱ्यांकडे फक्त सबी होत्या, तिथे आता त्यांच्यावर जबाबदारी आली आहे. आधी जिथे नागरिक हतबल होते, तिथे आता ते सक्षम झाले आहेत. आणि जिथे न्याय नाकारला जायचा, तिथे आता कायद्याची चक्र फिरायला सुरुवात झाली आहे. पण हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? कारण फाईल गहाळ होणं हे अनेकदा भ्रष्टाचार लपवण्याचं एक सोपं साधन असतं. या निर्णयामुळे आता चुकीच्या गोष्टी, घोटाळे लपवण्यासाठी या बहाण्याआड दडता येणार नाही. सार्वजनिक पैशांचा गैरवापर असो, बँकेतले घोटाळे असोत किंवा बनावट कागदपत्रांच्या आधारे घेतलेले बेकायदेशीर निर्णय असोत, हे सगळं उघडकीस आणण्यासाठी हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आता सत्ता बदलली आहे. शक्तीचं केंद्र फाईल सांभाळणाऱ्या अधिकाऱ्याकडून माहिती मागणाऱ्या सामान्य नागरिकाकडे सरकलं आहे. एका सामान्य माणसाच्या लढ्याने आपल्या सगळ्यांच्या हातात एक प्रचंड मोठं शस्त्र दिलं आहे. आता खरा प्रश्न हा आहे की पारदर्शकतेची आणि जबाबदारीची मागणी करण्यासाठी ह्याचा वापर कसा केला जाईल? या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.